माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करायचं काय? राम नाम सत्य है, राम नाम सत्य है. अबोलीचा करायचं काय?
या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचं डी एन ए घेऊन ज्यांनी जन्माला आला आहे अबू आझमी यांनी गेल्या अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा विविध त्यांनी चुकी वक्तव्य करून ह्या महाराष्ट्रात शांतता बिघडवण्याचं काम करत आहेत. दोन दिवसापूर्वी औरंगजेब हे क्रूर शासक नसून त्यांच्या कार्यकाळात अफगाणिस्तानापर्यंत तिथंपर्यंत त्यांचं का हे क्षेत्र होतं आणि सोन्याची चिडिया होती असं म्हणून त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या निषेधात आम्ही आज सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन आम्ही त्यांची तिरडी काढलेली आहे.
अबोलीचा करायचं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः धर्मासाठी स्वतःचं त्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी चाळीस दिवस ज्या औरंगजेब औरंग्याने ज्यांनी चाळीस दिवस हालहाल करून त्यांना मारलं, डोळे काढले, त्यांची जीभ छाटली, अशा औरंग्याची बाजू घेऊन जो अभि आजो आजमी जो त्यांचं पाठराखण करत आहे त्याच्याविरोधात हे आंदोलन झालेलं आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करून मोकांतर्गत कारवाई करावी, अन्यथा या अबू आझमीचं पार्सल आपण अफगाणिस्तान तर पाकिस्तानात पाठवावी. जर येणाऱ्या काळात सुद्धा जर अबू आझमीने असं वक्तव्य केलं तर शिवप्रेमी वतीने मोठं आंदोलन या यापेक्षा मोठं आंदोलन उभा करण्यात येईल.
औरंग्याची औलाद अबू आझमीचं करायचं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. राम नाम सत्य है, राम नाम सत्य है.
कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, ह्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही ह्याच्या पुढे अजून आंदोलन मोठं उभा करणार आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो, आज अधिवेशन चालू आहे, आपण अधिवेशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा अनेक महापुरुष असतील यांच्या विरोधात कोणी जर वक्तव्य केलं त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल किंवा त्यावर मोक्कांतर कारवाई करण्यात येईल. आपण असा कायदा पास करावा. जर येणाऱ्या काळात सुद्धा जर असं कोणी परत वक्तव्य केलं त्याच्या विरोधात या महाराष्ट्रात तमाम शिवभक्त एकत्र येऊन ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभा करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.